जय नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजीदास श्रीमान गट्टू स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक सातवा नियतो संन्यासा कर्म न उपपद्यते मोहात् तस्य परित्यागः गीता परिकीर्तितः गीताचार्य श्रीकृष्णपरमात्मा अर्जुन सह आपया सर्वानाम् मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना अनिवार्य म्हटल्या गेलेल्या विहित वैदिक विधी आणि कर्तव्यांचा त्याग करू नये अशा सर्व अनिवार्य कर्तव्यांचा त्याग एकतर भ्रम किंवा अज्ञानामुळे तामसिक समजला जातो असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा स्पष्टपणे सांगत आहेत की दैनंदिन वैदिक कृत्ये अधूनमधून केली जाणारी वैदिक कृत्ये आणि इच्छापूरक वैदिक कृत्ये सोडू नयेत ते असे म्हणत आहेत की ते केल्यानेच पापांची शुद्धी होते आणि ज्ञान वाढते म्हणून आपण संध्यावंदनासारखी दैनंदिन वैदिक कृत्ये करत राहूया पूर्वजांची प्रार्थना यांसारखी अधूनमधून वैदिक कृत्ये करत राहूया नारायण यांची प्राप्ती करणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवून केवळ नारायण यांचाच आश्रय घेऊन आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द आहेत तसेच सांगण्याचा प्रयत्न करूयात नियतस्य तु नोपपद्यते परिकीर्त श्रीमद गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमनारायणाला नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमत नारायणा वचनं तव। श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन नियतस्यतु तो संन्यासा न उपपद्यते मोहात् तस्य परित्यागः तामसः परिकीर्तितः ओ नियतस्य तु संन्यासः कर्मणो नोपपद्यते मोहात्तस्य परित्यागः तामसः परिकीर्तितः